नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काँग्रेसचे नेते डॉक्टर मारोती क्यातमवार यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत त्यांनी शिवसेनेचा अ, शिवसेनेचा भगवा हातात धरला आहे आणि डॉक्टर क्यातमवार साहेब आपल्या स्वतः सोबत आहेत. सर, आता अचानक काँग्रेस सोडली आहे, अचानक काँग्रेस सोडणं, डॉक्टर क्यातमवारांनी काँग्रेस सोडणं हे समीकरण काही म्हणजे अ, जुळतं होईनच आले म्हणजे नेमकं?
नाही नाही, तसं काहीच नाही आहे. सर्वप्रथम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना मी वंदन करतो. त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या विचाराने, माननीय आमचे आमदार बांगरसाहेब यांच्या विचाराने आणि तसेच आमचे आत्ता तालुका प्रमुख माननीय राजूदादा चापके साहेब यांचे सर्वांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर माननीय जयप्रकाशजी मुंद्रा साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्याचं कारणच असं आहे की माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी जनमानसांचे कामं केलेले आहेत. हे असे मुख्यमंत्री आणि असे उपमुख्यमंत्री आहेत की तळागाळातल्या लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. त्यांचे काम करण्याची पद्धत अशी होती की विकासाचे जे काम आहेत ते तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन त्यांनी कामं केलेले आहेत. म्हणून आता कुठला म्हणजे शेवटी राजकारण कशासाठी करायचे तर विकासासाठी करायचं. वसमतचा विकास आणि जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
बरं, काही आश्वासन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आश- अनुषंगानं काही दिले?
नाही नाही नाही, त्याच्यामध्ये आश्वासनाचा संबंधच नाही आहे काहीच, कारण आम्ही महायुतीतर्फे लढणार आहोत. एखादी वेळी जर समजा, जसं आमचे चर्चा अशीच आहे की समजा ज्यांना सीट मिळेल ते महायुतीमध्ये सीट मिळाल्यानंतर जर आमच्या गटाला मिळाली शिवसेनेला तर आमची तयारीच आहे.
नाही, नगरपालिकेच्या अनुषंगानं नगराध्यक्षपदासाठी वगैरे असं.
आश्वासन घेऊन मी प्रवेश केला नाही, निस्वार्थपणे कुठलंही आपलं आश्वासन घेऊन मी प्रवेश केलेला नाही, मनाने उतरलेलो आहे.
बरं.
त्याच्यामुळे यापुढे आपण शिवसेना भक्कम करणार हे मी आश्वासन दिलेलं आहे की तालुक्यामध्ये, वसमत तालुक्यामध्ये, वसमत शहरामध्ये माननीय राजूदादा चापकेंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी शिवसेना एक मजबूत करणार आहोत, एवढंच ध्येय ठे- ठेवून आम्ही शिवसेनेमध्ये उतरलो आहोत.
काही महाराष्ट्र स्तरावरील काही पद वगैरे एखादं जबाबदारी?
नाही नाही, ते त्याच्याबद्दल काही चर्चा नाही आणि तो उद्देश पण नाही. फक्त मनाने काम करणार एवढं नक्की.
बरं.
म्हणजे आणि दुसरं सांगतो की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब जसे होते की ओटात एक आणि पोटात एक त्यांचं कधीच नव्हतं, जे पोटात आहे तेच ओटात, ते तत्व घेऊन आम्ही उतरलेलो आहोत. त्याच्यामुळं असं गुपित काहीच नाही आहे, कोणतं आश्वासन नाही आहे, आपण फक्त मनाने शिवसेनेमध्ये उतरलेलो आहोत.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या या प्रवेशाचा फायदा चांगला होईल. आता तुम्ही चांगलं म्हणजे मजबूत संघटन बनवणार आहात.
नक्कीच शिवसेना मजबूत बनवणार, यामध्ये काही दुमत नाही.
आपल्यासोबत शिवसेनेचे तालुका प्रमुख राजू चापके आहेत. अ, प्रवेश झाला आहे, इन्कमिंग चालूच आहे, स्ट्रॉंग होत चालली आहे शिवसेना, काय सांग?
या निमित्तानं एवढंच सांगतो की बाळासाहेबांचे जे विचार आहेत की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, याला अनुसरून डॉक्टर साहेबांचं काम मागच्या बऱ्याच वर्षापासून वसमतमध्ये चालू आहे. काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून असेल, त्याहीपेक्षा त्यांचं स्वतःचं जे काही अधिष्ठान आहे आणि स्वतःचं जे काही काम आहे ते सामाजिक काम खूप मोठं आहे. त्यांच्या बरेच दिवसापासून आम्ही पाठीमागं होतो की साहेब तुम्ही शिवसेनेत या, आमच्यासोबत काम करा आणि निश्चित त्यांच्या कामाचा फायदा, मागं केलेला सुद्धा कामाचा फायदा पक्षाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चित या पक्षाच्या नेतृत्वाखाली साहेबांचासुद्धा याच्यामध्ये जो काही त्यांनी सामाजिक त्यांचा वारसा आहे त्यामध्ये सुद्धा त्यांना राजकारणामध्ये फायदाच होईल, हे या ठिकाणी आपल्याला मी इथं आवर्जून सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, मग श वसमतची नगरपालिका असेल किंवा इतर जिल्हा परिषद पंचायत समितीचे जे काही निवडणुका आहेत त्याच्यामध्ये साहेबांचा तर प्रवेश झालेलाच आहे, परंतु ग्रामीण भागातून येत्या महिन्याभरामध्ये आपल्याला प्रचंड असा प्रतिसाद पाहायला भेटेल. पक्षामध्ये हजारोंच्या संख्येनं पक्षप्रवेश होतील आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर श्रीकांतजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर आमचे जिल्हाप्रमुख आदरणीय संतोषदादा बांगर, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख राम कदम, त्याचबरोबर आमचे आनंदरावजी जाधव साहेब संपर्क प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली वसमत येथे भव्य असा मोठा मेळावा, कार्यकर्ता मेळावा आम्ही घेणार आहोत. आणि त्यासाठी वरिष्ठ नेते आदरणीय शिंदेसाहेब, श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि सर्वच वरिष्ठ नेते मंडळी वसमतला येणार आहेत.
अ, बरं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महायुती म्हणून लढणार आहात की असं काही ठरलं का वेगवेगळ्या लढायचं आहे?
ते पक्षीय पातळीवरचा विषय आहे, तो आमच्या जिल्हा पातळीवरचं नेतृत्व आदरणीय संतोषदादा बांगर हे जे निर्णय घेतील आणि कार्यकर्त्यांसाठी सकारात्मक निर्णय घेतील. प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षा असते की आपण ग्रामपंचायत लढली पाहिजे, पंचायत समिती लढली पाहिजे, जिल्हा परिषद लढली पाहिजे, नगरपालिका लढली पाहिजे, नगराध्यक्ष आपल्या पक्षाचा असला पाहिजे, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य आपल्या पक्षाचा असला पाहिजे. तळागाळातील ग्रामीण कार्यकर्त्यांची जी इच्छा असते ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आमचे जिल्हाप्रमुख आदरणीय संतोषदादा बांगर हे निश्चितच कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून चांगला निर्णय घेतील हीच आम्ही अपेक्षा बाळगून आहोत आणि निश्चितच ते कार्यकर्त्याला न्याय देतील. आणि वसमत नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा धनुष्यबाणाचा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच विचाराचा होईल, इथं मी आपल्याला आवर्जून सांगतो.
नक्कीच आपण पाहू शकतो की डॉक्टर क्यातमवारांचा शिवसेना प्रवेश झाल्यामुळे आता श- हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि वसमत तालुक्यामध्ये शिवसेनेची ताकद ही आपल्याला वाढताना पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.